आमंत्रित केलं ते या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, माझे अत्यंत जवळचे सहकारी मित्र जुबेरभाई शेख, संस्थेचे उपाध्यक्ष योगेशजी गायकवाड, जितेंद्रजी अडसरे, माझा सहकारी मित्र नवनाथजी पोगळे, विशाल ज्यांचा आज वाढदिवस आहे ते या संस्थेचे संचालक विशालजी गोरडे, पंकजजी भालेराव आणि ज्यांचा उद्या वाढदिवस आहे ते सल्लागार निलेशजी रसाळ, सुशीलजी सोनवणे, सकलेनभाई आतार, विक्रांतजी मेहर, संजयजी वारुळे, सीमा ताई आवटी, शैला वहिनी वावळ, ज्यांनी या ठिकाणी आपल्या समोर खरं तर जे निवेदन करतात आहे आणि प्रत्येक संस्थेच्या सभेच्या बैठकीला जे अत्यंत अभ्यासपूर्वक जे प्रश्न उपस्थित करतात ते आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सत्यवानजी थोरात सर, मुबारकजी मुजावर सर, आसिफजी सय्यद, कायदेशीर सल्लागार, त्याचप्रमाणे संस्थेचे व्यवस्थापिका प्रियंकाजी रासकर, गौरीजी बेंके, प्रांजलजी राजगुरू, माझे सहकारी मित्र विशेष वसुली अधिकारी स्वप्नीलजी भुजबळ, आमच्या वहिनी वैशालीताई भुजबळ, वैशालीताई महाले, ज्यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभली ते आपले नारायणगावचे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शेलारजी साहेब. या ठिकाणी जुबेर भाईंचे वडील बसले, आमचे असलम चाचा, खरं तर त्यांचा मान्यवर म्हणून खरं तर उल्लेख केला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे हा पुत्र घडलाय, हा मुलगा घडलाय, त्यांच्या विचाराने आणि संस्काराने, त्याच्यामुळे वडिलांच्या दृष्टीने अभिमान आहे. त्यामुळे असलम चाचांचं मी नाव घेतो. आमच्या जुबेर भाईंचे मोठे बंधू, माझे सहकारी मित्र, त्यांची पण या ठिकाणी उपस्थिती आहे. त्या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे मार्गदर्शक, आमच्या वडिलांचे सहकारी आदरणीय बाबारावजी काळे साहेब, त्या गावच्या उपसरपंच आमच्या भगिनी ज्योतिताई संते, अर्थसंपदाचे चेअरमन माझे सहकारी मित्र रमेशजी मेत्रे साहेब, ग्रामपंचायतचे सदस्य जुबेरभाई आतार, सोसायटीचे संचालक चंद्रकांत शेठ बनकर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय सातपुते गुरुजी, अभिनेते दिग्दर्शक उत्तम कलावंत अभयजी वावळ, पत्रकार रवींद्रभाऊ कोल्हे, किशोरभाऊ वारुळे, ग्राहक पत्रांचे अध्यक्ष के डी अण्णा सरोदे, आमच्या भगिनी वंदनादेवी वाघचौरे मॅडम, या ठिकाणी ज्यांनी भावना व्यक्त केल्या ते नितीनजी भालेकर, विश्रामजी जाधव, राजे ग्रुपचे सचिव दिनेश भाऊ मेहर, माझा युवा सहकारी आणि आमदार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते सचिन नाना पाटे, आशिष भाऊ वाजगे, सलीमभाई तांबोळी, धीरजभाऊ दळवी, भागेश्वर देवस्थानचे बाळासाहेबजी वारोळे, ठाकरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद ज्यांची खरं तर या ठिकाणी आता उपस्थिती लाभली ते आमचे सहकारी मित्र रंजाबाई काजी, अलीबाई नमदार, युवा उद्योजक शौकतभाई खान, बाळा बाळाभाऊ ताजने, महेश भाऊ वैद्यकर, मोहसिनभाई, शेबाजभाई आतार. सर जवळजवळ आता सगळ्यांची नाव घेतले.
म्हणजे पुढच्या आता मान्यवरांनी नाव नाही घेतलं तरी चालते, सगळ्यांचा घेण्याचा प्रयत्न केला, कोणाचा राहिला दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आज आपल्या राजे ग्रुपची खरं तर पतसंस्थेची ही जी बैठक आहे, मागाशी जसं आदरणीय सरांनी उल्लेख केला की आपली सगळ्या समाजाची माणसं, ही आपले सगळे उदय भाऊ तुम्ही आता उशीर आले तरी सगळे आपल्या नारायणगाव परिसरातील सगळे नागरिक नारायणगाव वरवाडे, आणि ज्यावेळेस आमचे सहकारी मित्र जुबेरभाई यांच्या मनात ज्यावेळेस संकल्पना आली की आपल्याला या ठिकाणी पतसंस्था ज्यावेळेस उभी करायची, त्यावेळेस त्यांच्या सगळ्या संचालकांना विश्वासात घेऊन त्यांनी ज्यावेळेस नाव द्यायला ठरवलं आलं, एक मुस्लिम समाजाचा मावळा त्याच्या मनात आलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं आणि राजे ग्रुप, राजेच्या ग्रुपच्या माध्यमातून राजे नागरिक पतसंस्था खरं तर या ठिकाणी उभी राहील. खरं तर हेच छत्रपती शिवाजी महाराजांचे या जन्मभूमीला मिळालेले संस्कार आहे आणि हेच खरे विचार आहे की एका मुस्लिम समाजाच्या मावळ्याच्या मनात येणं आणि त्याच संस्कार आणि त्याच विचाराने खरं तर जुबेर भाईंची वाटचाल सुरू आहे, त्याबद्दल आम्हाला खरोखर अभिमान वाटतो. आणि त्या ठिकाणी येत असताना खरं तर अनेक सभासदांनी या संस्थेवर ठेवलेला जो विश्वास आहे, मला या गोष्टीचा फार अभिमान वाटतो की जुबेर भाईने आदरणीय सर दोन वर्षात ही सव्वा दोन कोटीपर्यंत गेलेली संस्था आहे. आज सगळे आपले वंचित बहुजन समाजातील घटक खरं तर ज्या वेळेस त्यांना आर्थिक उन्नतीसाठी ज्यावेळेस गरज लागते ना, त्यावेळेस त्यांना एकच नाव आठवतं, ते म्हणजे राजे नागरी पतसंस्था आणि आमच्या जुबेरभाईंचं. जुबेरभाई हा तळागाळातील कार्यकर्ता आहे. जुबेरभाईने प्रत्येकाच्या दुःख आणि वेदना पाहिलाय. आज बिचाराचा हात त्याचा खरं तर फ्रॅक्चर आहे, परंतु त्याची जी तळमळ मी जी पाहिली की समाजासाठी असेल, प्रत्येक त्या ठिकाणी वंचित घटकासाठी असेल, नक्कीच जुबेरभाई सारखा सहकारी मित्र आम्हाला लाभला याचा मला खरोखर अभिमान वाटतो. आज खरं तर या ठिकाणी लहान लेकरांचा सत्कार ठेवलाय. आपले ठाकरवाडीचे का सर? ठाकरवाडी आणि मारवाडी. मला मी पहिल्यांदाच पाहतो एखाद्या बँकेच्या मिटिंगला, एखाद्या संस्थेच्या मिटिंगला विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी येणं आणि त्यांचा गुणगौरव करणं, मला वाटतं हे सगळ्या जुबेरभाई आणि संचालकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण लहान लेकरांचं या ठिकाणी कौतुक होतं. या ठिकाणी ज्यांची आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभली ते आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आदरणीय शेलारजी साहेब. खरं तर जुबेरभाईंनी योग्य व्यक्तिमत्वाला या ठिकाणी निमंत्रित केलं. त्याचं कारण असं, ज्यावेळेस आम्ही पाहतोय की आदरणीय शेलार साहेबांचं नारायणगावमध्ये जे आगमन झाले अभय भाऊ, आता तर असं वाटतंय शेलार साहेब यांना नारायणगाव वरवाडीचे रहिवासीच झाले.
आणि आम्हाला पण त्यांना विनंती असेल, साहेब उद्या जरी तुम्ही प्रमोशन जरी झालं, उद्या तुम्ही मोठे अधिकारी होणार आहे आम्हाला माहिती आहे, परंतु नारायणगाव आणि वाडवाडीला कधी विसरणार नाही. मला माहिती आहे साहेबांचे जे ऋणानुबंध आपल्यासाठी लाभले, खरोखर जी माणुसकी जी जपली आणि साहेब आल्यानंतर आपला जो परिसर जो सुरक्षित राहिला ना, तुम्ही ऑब्झर्व करा, चोऱ्या दरोड्याचं प्रमाण कमी झालंय. हा माणूस रात्रंदिवस नारायणगाव आणि परिसरासाठी जो झटत आहे, आपण पाहतो की नारायणगाव पोलीस स्टेशनचं बदललेलं रूप, आज नवीन झालेली इमारत, रविभाऊ आजी माजी लोकप्रतिनिधींचं नक्कीच योगदान आहे, सरकारचं पण योगदान आहे, पण त्याच्या मागं शेलार साहेबांचा फार मोठा हात आहे, जो त्यांनी जो पाठपुरावा केला. आणि आता अभय भाऊ असं वाटतं पोलीस स्टेशनला गेल्यावर, म्हणजे मला नाही आरोपीला पण वाटतं इथं दोन दिवस मुक्काम करावा, कारण इतकी सुंदर इमारत, पण फक्त इमारत बांधून साहेब थांबले नाही. तिथं आपण पाहतो जो त्यांनी मेंटेनन्स स्वतः साहेब जी स्वच्छता राखतात ना, मला वाटतं असं कुठला पोलीस स्टेशनचा अधिकारी करत नाही. हे फार सामान्य कुटुंबातून त्यांनी संघर्ष केलेला आहे, त्याच्यामुळे त्या पदाची जाण आहे, त्या खुर्चीची जाण आहे. तसंच आमचा सहकारी मित्र जुबेरभाई अत्यंत काबाड कष्टातून कुल्फी विकायचा शाळेच्या बाहेर, बऱ्याच जणांना माहित नसेल सर, आमच्या जुबेरभाईने सगळे कष्ट केले, परंतु आज चेअरमन पदाच्या खुर्चीवर बसला, त्याच्यामुळे त्याला खुर्चीची जाण आहे. ज्यावेळेस सामान्य कुटुंबातून ज्यावेळेस आपण संघर्ष करतो ना, आमचे बबनराव काळे असेल, ज्योतिताई असेल, सगळ्यांनीच खरं ते जबाबदारीचं भान राहतं. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा खरं तर गुणगौरव होतोय. मी जाता जाता एकच गोष्ट फक्त छोटीशी सांगून जातो, कारण इथे लहान विद्यार्थी आहेत आणि लहान विद्यार्थ्यांसमोर खरं तर आदरणीय शेलार साहेब असले शेवटी प्रेरणादायी बाब आहे. एखाद्या सामान्य कुटुंबातून मुलगा अधिकारी होतो, तसंच जाता जाता एकच छोटीशी गोष्ट अशी एक घटना सांगून जातो. आता मी पाहतोय मागचे मागे मागे बसले जे विद्यार्थी जरा थोडीशी बडबड करतात अभय भाऊ, त्यांची बडबड चालू आहे. आणि आपल्या ज्यावेळेस आपण शाळेत होतो त्या त्यावेळेस आपल्याला नक्कीच आठवते की पुढे बसलेला विद्यार्थी हुशार आणि मागच्या बेंचवर बसलेला विद्यार्थी जरा थोडं कमी येते, त्याची बडबड चालू असते, गप्पा मारतो, असं आपल्या प्रत्येकाला वाटतं सर. परंतु सांगली जिल्ह्यात एक अशी घटना घडली, मागे बसलेला एक विद्यार्थी होता, शिक्षकाने विचारलं की वसंता तू सगळ्या शाळेत सगळ्यात हुशार विद्यार्थी, अभ्यासात सगळ्यात नैपुण्य मिळवलं, तू सगळ्यात पाठीमागच्या बेंचवर का बसतो? वसंताने उभं राहून सांगितलं, सर मी जर पुढच्या बेंचवर जर बसलो तर मला फक्त तुम्हालाच पाहता येईल, परंतु मागच्या बेंचवर बसून मी संपूर्ण विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवतो, तसं तुमच्यावर लक्ष ठेवतो. तो सांगणारा वसंता पुढे महाराष्ट्राचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले, हा इतिहास विसरू शकत नाही. ही आपल्यासाठी प्रेरणादायी बाब आहे, ही विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी बाब आहे. म्हणून आपण या खरं तर या गोष्टी सांगितल्या पाहिजे. मी खरं तर पुढे पण केडी अण्णा दोन तीन संस्था आज संस्थेच्या मीटिंग आहेत आणि आपलं गॅलेक्सी कपड्याच्या शोरूमचं उद्घाटन आहे, आमदार साहेब त्या ठिकाणी आले, त्याच्यामुळे जाण्याची घाई, पण तुम्ही दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी आपण खरं तर हा जो कार्यक्रम वार्षिक सर्वसाधारण बैठक जी आयोजित केली, मी या सगळ्या खरं तर सभासदांना शुभेच्छा देत असताना आपण एका चांगल्या व्यक्तिमत्वावर, चांगल्या संस्थेवर विश्वास ठेवला याबद्दल सभासदांच्या मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आम्हाला आदरणीय थोरात सरांनी खरं तर बोलायची संधी दिली याबद्दल मी आदरणीय थोरात सर आणि संचालकाच्या मनापासून धन्यवाद देतो. पुनश्च एकदा या ठिकाणी सर्व मान्यवर आमचे जुबेरभाई शेख यांच्या पुढील वाटचालीसाठी मी मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना राजे खरं तर राजे नागरी संस्थेची ही जी प्रगतीची जी वाटचाल आहे, खरं तर त्यांचा स्लोगनच आहे एक हात मदतीचा. पण एखाद्या पतसंस्थेला पण असं वाटतं की आपण मदत करावी, मदतीच्या भावनेने खरं तर जुबेरभाईने पण ते स्लोगन दिले एक हात मदतीचा. कुठेही जा जुबेरभाई तिथं आहेच आहे. मगाशी जसा सरांनी उल्लेख केला, मी आपल्या गावातील आमचे जुबेरभाई शेख असो किंवा जुबेरभाई आतार असो, ही सगळी सामाजिक सलोखा राखणारी मंडळी आहे. आणि ज्यावेळेस आदरणीय शेलार साहेब या ठिकाणी कार्यरत आहे, त्यांना माहिती आहे आज नवरात्रीचा बंदोबस्त चालू आहे. प्रत्येक कार्यक्रम असो, हिंदू असो, मुस्लिम असो, कुठल्या समाजाचा कार्यक्रम असो, ही सामाजिक सलोखा राखणारी मंडळी, कारण हे आपल्या भारत देशाचे नागरिक आहे, हे आपल्या शिवजन्मभूमीचे नागरिक आहे. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आपण यापुढील काळात जपूया. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
राजे ग्रुपची पतसंस्था दोन वर्षाची खरोखरच मीटिंग खेळेमेळ्यात झालेली आहे. कुठलाही दंगा नाही, मस्ती नाही, खरोखरच उत्तम अशी मीटिंग पूर्ण पार पडलेली आहे. आणि संचालक वाढीला माझी विनंती राहील, सभासद किती आहेत हे तुम्ही सांगितले नाही आणि वर्षात जेवढे सभासद आहेत तेवढे दुप्पट झाले तर खरं खरोखरच पण संस्था पुढं जाईल, एवढी मी संचालक बोर्डाला विनंती करतो आणि माझा लाभलेले शब्द थांबवतो.